बातम्यांचा गजर पहा फक्त लोकनजर. आमच्या लोकनजर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
मी safai karamchari Sachin chavre. मी शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व सर्वोपचार रुग्णालय या ठिकाणी मी safai karamchari आहे. गेल्या 30/5/2020 पासून माझ्यावरती तिथं अन्याय अत्याचार होत आहे. माझ्यावरती जातीवादातून प्राणघातक हमला झालेला आहे आणि त्याची मी तक्रार केली. तक्रार परत घे असं म्हणत मला तिकडचे अधिकारी रोज त्रास देत आहे. रोज मला सर्व्हिस करणं अवघड झालेलं आहे. म्हणून मी आमच्या समाजाचे, आमचे कामगारांचे नेते, राष्ट्रीय झाडू मंचचे राष्ट्रीय अध्यक्ष लाखन सिंग साहेब यांना मी निवेदन केला आणि निवेदन केलं असताना आज त्यांनी राज्यपाल, राष्ट्रपती, पंतप्रधान आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सहित पत्र पाठवलेलं आहे. पत्रामध्ये उल्लेख असा आहे की जे माझ्यावरती प्राणघातक हमला झाला त्या आरोपींवरती गुन्हा दाखल करून त्यांच्यावरती कडेकोट कारवाई केली पाहिजे. एवढाच आजचा विषय असा आहे. मागणी एवढीच आहे की जे माझ्यावरती जातीवादातून ज्या आरोपींनी हमला केला त्यांच्यावरती ॲट्रॉसिटी ऍक्ट गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि हमलेची 307 नुसार त्यांच्यावर गुन्हा दाखल करून कारवाई केली पाहिजे. एवढीच माझी मागणी आहे. मागणी पूर्ण न झाल्यास माझा आंदोलन हा सुरूच राहणार आहे. 4 वर्षापासून मी लोकशाही पद्धतीने निवेदन देऊन माझा रोष व्यक्त केलेला आहे आणि अनुसूचित जाती आयोग, सफाई आयोग यामध्ये मी माझी केस टाकलेली आहे आणि यावरही जर मला न्याय नाही मिळाला तर मी कोर्टात सुद्धा जाणार आहोत.